आज वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमा हा दिवसच अनन्यसाधारण महत्त्वाचा आहेच. शिवाय बौद्ध धर्मासोबत हिंदू धर्मातही बौद्ध पौर्णिमेला विशेष महत्त्व असल्याने रूढी परंपरा जपणाऱ्या श्रद्धाळू लोकसमूहास पुण्य संचित करण्याची ही पर्वणीच. सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता आलेल्या रुग्णांच्या सोबत असलेल्या नातेवाईकांना पैशांअभावी मन मारून दिवस मोजावे लागतात. आजची वाढलेली महागाई म्हणा किंवा मनुष्याचे राहणीमान, आरोग्याकडे होत असलेले दुर्लक्ष, परिणामी दीर्घ व महागड्या रोगांना बळी पडलेले पीडित दररोजच्या जेवणासाठी ही झुंज झेलणाऱ्या लोकसमूह उपचाराकरता येथे येतो. पैशांच्या अनंत अडचणी म्हणून किंवा मनुष्यबळ कमतरता म्हणून अशा विविध कारणांमुळे येथे रुग्ण उपचारासाठी येतात. कुणी सोलापुरातील झोपडपट्टी तर तर कुणी परगावाहून, कुणी परराज्यातून. हेतू एकच, आपला रुग्ण लवकर बरा व्हावा, त्याचे व्यवस्थित उपचार व्हावेत. झोपडपट्ट्यांमध्ये गरजू लोकांना अन्नदान करण्यात आले. आपणही अन्नदान करण्याची इच्छा असल्यास आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेशी संपर्क साधावा. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मीना गायकवाड, डॉक्टर देवीदास गायकवाड, संदीप खंडेलवाल, निलिमा हिरेमठ, नीता अरकुडे, अनिता तालिकोटी, आकाश तालिकोटी, छाया गंगणे, स्नेहा मेहता, पुष्कर पुकाळे, विजय छंचुरे हे सर्व उपस्थित होते. संपूर्ण नियोजन आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे आणि आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक सोलापूर यांनी केले.
आस्था फाउंडेशन, आस्था रोटी बँक आज रोजी बुद्ध पौर्णिमानिमित्त सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पेशंटच्या नातेवाईकांना रोजच तीनशे पासष्ट दिवस जेवण असते. आज स्पेशल म्हणून आंब्याचे रस, चपाती, पोळी, भाजी ह्या सर्व लोकांना बुद्ध पौर्णिमानिमित्त वाटप चालू आहे. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.